दिग्रस तालुका प्रतिनिधी गजानन तुकाराम गावंडे यांच्याकडून हा ग्राउंड रिपोर्ट. दिग्रस तालुक्यातील अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. अनेक वर्षापासून रोडलगत असलेल्या आपापल्या व्यावसायिक आपले टपरी टाकून आपला व्यवसायाचा उदरनिर्वाह करत होते, परंतु मात्र आता शासनाच्या नियमानुसार नगरपरिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या जागेवर ज्या ज्या व्यावसायिकांनी अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केलेले आहेत त्यांनी आपापल्या टपऱ्या वगैरे किंवा व्यावसायिकांचे ठेले हे उठवणे आता त्यांना नोटिसा बजावून कळवण्यात आले आहे. अखेर आज 14 फेब्रुवारी 2025 रोजी नगर परिषद मोहीम व ठाणेदारसह पोलीस बंदोबस्त अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण व्यावसायिकांचे लावलेले दुकाने आहेत ते जेसीबीच्या सहाय्याने काही व्यावसायिकांनी न काढल्यास नोटिसा बजावून सुद्धा तो जेसीबीच्या सहाय्याने आज 14 फेब्रुवारी 2025 रोजी काढण्यात आले. आपण पाहत आहात Indian News 24साठी मी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह दिग्रस तालुका प्रतिनिधी गजानन गावंडे.
क्या है ये? डालना पड़ेगा जरा. पडते पडते.
हा भाऊ, बोल ना. टाइम लगता नहीं भाड़ा 15 मिनिट. कोणते?
शिष्टमंडळानं साहेबाले बोलावलं, आता तिथे गेलेले आहे, मीटिंग चालू आहे. 2 मिनिटात खाली करून देतो. तर ते काही ऐकायला तयार नाही. माझ्यावर खूप मोठा दबाव आहे आणि माझ्यावर इथं लाठीचार्जही होण्याची शक्यता आहे.
दबाव कोणाचा आहे?
हे दबाव प्रशासनाचा दबाव आहे ना माझ्यावर. प्रशासन माझ्यावर दबाव आणत आहे ना की तुम्हाला इथून उचलाच लागते.
अच्छा, नगर परिषद प्रशासन आहे की पोलीस प्रशासन?
हो, नगर परिषद प्रशासन, नगर परिषद प्रशासन.
पोलीस प्रशासनचं काही नाही.
आता नगर परिषद वाल्याने त्याला पोलीसवाल्याला आणलेलं आहे ना. नगर परिषदनं त्याला मागितलेलं आहे, तुम्ही आमच्यासोबत चला. तर याच्यातनी सगळं नगर परिषदचं आहे ना. पोलीसवाल्याचं काय बिचाराचं, त्याचं काम तर त्याला करणंच आहे. पोलीसवाल्याच्या याच्यात काहीच नाही आहे. हे नगर परिषदवाले जे आहे आमच्यावर अन्याय करून राहिले. मला इथं कमी जास्त जर झालं तर याचं प्रशासन जबाबदार राहील, हे मी तुम्हाला कळकळीने सांगतो. आज गेल्या 15 वर्षापासून हा दिव्यांगाचा ऑफिस पंचायत समितीच्या गेटवर आहे. आज नगर परिषद प्रशासनानं हे दिव्यांगाचा ऑफिस हटवणार आहे. आज समजा इथून माझ्या दिव्यांग बांधवाचं उदरनिर्वाह होत होतं, आजपासून आमच्या दिव्यांगावर उपासमारीची पाळी आलेली आहे. याच्यामध्ये कन्नड म्हणजे आमचे दिव्यांग बांधव यांनी अशीच आत्महत्या केलेली होती. आज मला कमी जास्त झालं तर याचं नगर परिषद शिवसाहेब पंत हा जबाबदार राहील. मी चॅलेंज घेऊन सांगतो, आज माझ्या जीवाला कमी जास्त जर झालं तर पंत साहेब याचं जबाबदार राहील. धन्यवाद.